आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांना समर्पित जयभीम पदयात्रा आज देशभरात काढण्यात येत आहे. या माध्यमातून युवकांना संविधानातल्या न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यासारख्या मूल्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात आहे. बिहारमध्ये पटना इथं काढण्यात आलेल्या जयभीम पदयात्रेत केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय सहभागी झाले आहेत. स्वातंत्र्याच्या शतकमहोत्सवी वर्षात म्हणजे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशाला विकसित बनवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प आहे. देशातला युवा वर्ग या संकल्पाशी जोडला जावा या उद्देशानं ही पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे, असं मांडवीय यांनी सांगितलं.
आज माय भारत के वॉलंटियर के द्वारा देश में पाँच हज़ार से अधिक स्थानों पर पदयात्रा के द्वारा डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के प्रतिमा को स्वच्छ करना और माल्यार्पण करने का कार्यक्रम आयोजित करा गया है। ये कार्यक्रम का उद्देश्य है देश के युवा देश के कॉन्स्टिट्यूशन के प्रति सम्मान करें, देश के कॉन्स्टिट्यूशन से सीखें, विकसित भारत में अमृत काल में अपना कर्तव्य का निर्वहन करें। और मोदी जी ने देश को ट्वेंटी फोर्टी सेवन में जब देश आजादी का शताब्दी वर्ष मनाता हो तब विकसित भारत बनाने की संकल्पना करी है। इस संकल्पना को चरितार्थ करने के लिए देश के कोटि-कोटि युवा इस यात्रा का सहभागी बने। इस
मुंबईतही नरिमन पॉईंट ते मंत्रालयाजवळील डॉक्टर आंबेडकर आंबेडकर पुतळा अशी पदयात्रा काढण्यात आली. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे या पदयात्रेत सहभागी झाल्या. डॉक्टर आंबेडकर आंबेडकरांनी आपल्या संविधान दिलं, मात्र ते संविधान त्या काळापुरतं न ठेवता भावी पिढ्यांनाही त्याचा लाभ व्हायला हवा, असं त्या म्हणाल्या. सरकारच्या वेगळ्या वेगळ्या योजनांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पोचवायचं काम वेगानं सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
हा जे आपले महापुरुष आहे, मग त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तर उद्या जयंती आहे, त्यांच्या विचारांना घेऊन पुढे आपल्याला ह्या देशाला विकसित बनवायचं आहे. जयंती ही कोणत्याही महापुरुषाची फक्त एक दिवसापुरता साजरी न करता त्यांच्या विचारांना घेऊन आजचा युवा हा पुढे कसं जाऊ शकतो ह्या तो संदेश या पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही सगळ्या देशभरातल्या युवकांना दिलेला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्या साजऱ्या होणाऱ्या जयंतीनिमित्त.